मौजे शिंगणापूरनं ज्या ग्रामपंचायतनं जो ठराव केला तो जाण जाणून बुजून केलेली साजिश आहे.
कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील शिंगणापूर गावातील ग्रामस्थांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक ठराव केला. या ठरावानुसार गावात नवीन मुस्लिम मतदार नोंदवू नयेत आणि नवीन मुस्लिम मतदार नोंदवले गेले तर त्यावर ग्रामपंचायतीने हरकती घ्याव्यात, असा ठराव पास झाला. धक्कादायक म्हणजे या ठरावपत्रावर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या सरपंच रसिका पाटील आणि ग्रामविकास अधिकारी दीपाली येडके यांच्या सही आणि शिक्काही आहे. ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवरच हा ठराव करण्यात आलाय. शिंगणापुरात ग्रामसभेत झालेल्या ठरावाची प्रत सोशल मीडियावर व्हायरल होईपर्यंत असा काही ठराव झाल्याचे गावाबाहेर कुणालाही माहीत नव्हते. मात्र ठरावाची प्रत सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वादाला तोंड फुटणंच सोबत या ग्रामपंचायतीला स्पष्टीकरणही द्यावं लागलं आणि ठराव मागेही घ्यावा लागला आहे. याबाबत मुस्लिम समाजाचे नेते गणीभाई आजरेकर यांनी ZAM ZAM NEWS चॅनेलशी बोलताना म्हणाले, सरपंच रसिका पाटील यांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओत गावात बांगलादेशी महिला आढळल्या असे म्हटले आहे. मग ग्रामपंचायतीने पोलिसांना का कल्पना दिली नाही? ग्रामपंचायत दोषी आहे. त्यांनी या बांगलादेशी मुस्लिम महिलांबाबत पोलिसांना कल्पना द्यायला हवी होती. हा सगळा प्रकार बनाव वाटतो. त्यांनी केलेला व्हिडिओ आणि खुलासा केलेले पत्र यात तफावत आहे. या प्रकरणी आम्ही सरपंच यांच्यापेक्षा ग्रामविकास अधिकारी दीपाली येडके यांना दोष देत आहोत, कारण त्यांना कायदा माहिती नाही काय असा ठराव करता येत नाही हे त्यांना कसं माहिती नाही. तसंच गणीभाई आजरेकर पुढे म्हणाले की शिंगणापूर ग्रामसभेत मुस्लिम समाजातील नाव मतदारांची नोंदणी करणे विषयी आणि मतदार यादीत नाव समाविष्ट करण्याचा हा ठराव म्हणजे मुस्लिम समाजावर बहिष्कार टाकण्याचा प्रकार आहे. सदरचे कृत्य हे घटनाबाह्य आणि धार्मिक भेदभाव करणारे आहे. ही एक गंभीर बाब आहे. मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीने कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना पत्र देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली. ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे, तसेच ग्रामसेवक सरकारी कर्मचारी असतानाही अशा घटनाबाह्य कृत्यात सहभागी झाल्यानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. शिवाय शिंगणापूर ग्रामपंचायत बरखास्त करावी, अशीही मागणी मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीने कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे केली.
Bureau report, Zam Zam news India.
Kader Malabari, मुस्लिम बोर्डिंगचा प्रशासक आणि कोल्हापूर जिल्हा मुस्लिम शैक्षणिक सामाजिक सलोखा मंचचा जिल्हाध्यक्ष. मोजे शिंगणापूरनं ज्या ग्रामपंचायतनं जो ठराव केला तो जाण जाणून बुजून केलेली साजिश आहे आणि या साजिशच्या तहतवर यांनी हे केलेलं आहे. आणि ह्या सर्वात प्रथम ही ग्रामपंचायत बरखास्त झाली पाहिजे आणि ग्रामसेवक निलंबित झाला पाहिजे. ग्रामसेवक म्हणजे तो त्या त्या संस्थेचा प्रशासक आहे आणि त्या प्रशासकानं त्या प्रशासकानं असं कृत्य करणे की कायद्याचा अभ्यास न करता सही करणे आणि सरपंचांनी सही करणे आणि अशा पद्धतीचा ठराव करणे, ज्या छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सलोखा सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना शिक्षणाची दारं उघडून दिली, सामाजिक सलोखा, धार्मिक सलोखा, ऐक्य, माणुसकी ह्या सगळ्यांचा त्यांनी आम्हाला पायंडा घालून दिला आणि त्याचा तंतोतंत पालन करायचं काम करत असताना अशी विघ्न संतोषी माणसं ह्या कोल्हापुरामध्ये कोल्हापूरमधील वातावरण बिघडवण्याचा आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करत आहे. तर ह्या ग्रामपंचायतला बरखास्त करावी आणि ज्यांनी केनी हा कृत्य केलेला आहे त्याच्यावर शासन झालं पाहिजे.